काही ठिकाणी तीन वर्ष, पाच वर्ष अशा नंतरच्या निवडणुका होतात आहेत. कार्यकर्ता हा उत्सुक आहे. पक्षाच्या वतीने सुद्धा या निवडणुका लढवण्याची आमची तयारी आहे. युतीच्या संदर्भात जिल्हा कमिटी ज्या आहेत त्या जिल्हा कमिट्यांना स्वायत्तता देण्यात आलेल्या आहेत की त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये बी जे पी सोडून युती करण्यास हरकत नाही, पण त्या जिल्ह्याची युती कशी होणार, काय होणार आणि त्याची मान्यता ही महाराष्ट्र कमिटीकडून घेतली पाहिजे.